ठिकाण होते छत्रपती संभाजीनगर. तारीख होती 5 मे 2024. क्रीडा संकुल मैदानालगत एका तरुणाचा मृतदेह पडला होता. रक्ताच्या थारोळ्यात हा तरुण ठार झाला होता. याची माहिती कुणीतरी पोलीस स्टेशनला दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. समोरचा मृतदेह पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीनच हादरली. या तरुणाचा खून कुणी केला, का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नवजीवन कॉलनीमध्ये राहणाऱ्या गणेश जराके याच्यासोबत रुपालीचे लग्न झाले होते. सुरुवातीला दोघांचा संसार सुखात सुरू होता. या सुखी संसारात दोन मुले झाली आणि संसार अधिकच बहरला. पत्नी आणि दोन मुले अशी जबाबदारी पार पाडताना गणेशचा जीव मात्र मेटाकुटीला आला होता. तो मोलमजुरीचे काम करत होता. दिवसभराच्या श्रमाने तो थकून जात होता. त्यामुळे त्याला दारूचे घुटके घेण्याची सवय लागली. पाहता पाहता तो दारूच्या आहारी गेला. कामावरून घरी येतानाच तो दारू पिऊन येत होता. तो रोजच दारू पिऊन झिंगत येत असल्याने पत्नी रुपालीला त्याचा राग येऊ लागला. सुरुवातीला तिने त्याला समजावून पाहिले, पण त्याच्या वागण्यात काही फरक पडला नसल्यामुळे तिचा राग वाढत गेला. त्यांच्याच वादात ठिणगी पडली होती. वेळोवेळी त्यांच्यात या ना त्या कारणावरून भांडणे होतच होती. पतीच्या या वागण्याला वैतागलेल्या रुपालीने माहेरी येऊन राहण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे ती शहरातील आपल्या माहेरी आली होती. या दरम्यान तिने कुटुंबावर आपल्या उदरनिर्वाहाचा भार पडू नये म्हणून परिसरातच ब्युटी पार्लर सुरू केले. त्यामुळे ती आता स्वावलंबी झाली होती. तिच्या होणाऱ्या कमाईतून ती घरखर्च भागू लागली होती. ब्युटी पार्लरच्या कामादरम्यान तिची ओळख सुपडू गायकवाड याच्याशी झाली. हा सुपडू तिच्या बहिणीच्या नात्याने मावसदीर लागत होता. रुपाली पतीपासून वेगळी राहत होती. दोन मुलांची आई असली तरी तिच्या जवानाची झळाळी काही कमी झाली नव्हती. एकाकी बाई दिसली की अनेक जण तिच्या मागे लागतात. सुपडू त्यापैकीच एक होता. रुपाली एकटी असल्याचे पाहून त्याने तिच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला. हळूहळू तिलाही त्याच्याबद्दल आकर्षण वाटू लागले. तीही आता त्याला वेळ देऊ लागली. ती ब्युटिशियन असल्याने नटून थटून त्याच्यासमोर वावरू लागली. तिच्याकडून प्रतिसाद मिळतो हे पाहून तो जास्तच चेकाळला. तो तिच्या जास्तच मागे लागला. तिनेही लोकलाज सोडली होती. दोन मुलांची आई असली तरी तिच्यातील कामाग्नी तरण्याबाण पोराला पाहून भडकला होता. तो तर तिच्या कमनीय मादक देहावर फिदा झाला होता. तिचा देह कधी भोगायला मिळतो असे त्याला झाले होते. दोघांच्याही मनात वासनेची आग भडकल्यामुळे त्यांना एकत्र यायला वेळ लागला नाही. ते एकमेकांच्या मिठीत शिरले आणि मनसोक्त कुरवाळू लागले. दोघेही विवस्त्र होऊन मनसोक्त कामक्रीडा घेऊ लागले. एकमेकांच्या शरीराचा पूर्ण आस्वाद घेऊन ते शांत झाले. दोघांचीही कामतृप्ती झाली होती. त्यानंतर मात्र त्या दोघांना याची चटकच लागली. संधी मिळेल तेव्हा ते एकमेकांना मिठीत घेऊन भोगू लागले. जणू नवरा बायको असल्याप्रमाणे ते वावरू लागले. शरीर सुखाचा आनंद घेण्यात ती सारी नीतिमत्ता विसरून गेली होती. तिचा पती आहे याचाही त्याला विसर पडला होता.
पण तिकडे रिकाम्या घरात गणेशला बायकोची आठवण सतावत असल्याने त्याने सासरच्या मंडळींच्या हातापाया पडून बायकोला नांदायला पाठवण्यासाठी विनवण्या सुरू केल्या होत्या. अखेरीस तिच्या घरच्यांनी पुढाकार घेत गणेश आणि रुपाली यांचा संसार पुन्हा रुळावर आणण्याचा निर्णय घेतला. हीच गोष्ट रुपालीला खटकत होती. पुन्हा एकदा नव्याने गणेश सोबत संसार सुरू करावा लागेल हे घरच्यांचे वाक्य कानावर पडतात तिच्या पायाखालची जमीन सरकली. कारण तिला सुपडूचा विरह सहन होत नव्हता. पतीकडे गेल्यानंतर आपल्या प्रियकराच्या शरीरसुखापासून वंचित राहावे लागेल याच विचाराने ती बैचेन झाली होती. तिला पतीकडे जाणे मान्य नव्हते, पण तिने पतीसोबत नव्याने संसार करावा असे सर्वांना वाटत असल्यामुळे सर्वांनी तिची समजूत काढली. आता तिचा पुढे काही पर्याय उरला नव्हता. हे आता तिला चांगलेच उमगले होते. घरच्यांसमोर तिचे काही चालत नव्हते, पण पतीकडे जाण्यात मन तयार नव्हते. यातून कशी काय सुटका करून घेता येईल याचा ती विचार करू लागली. दरम्यान तिचा पती गणेश याने घर विक्रीला काढले होते. त्या घराचे 20 लाख रुपये लवकरच गणेशच्या खात्यावर जमा होणार होते. त्यासाठी टोकन अमाऊंट म्हणून 8 लाख रुपये गणेशच्या खात्यावर आले होते. हे पैसे पाहून रुपालीच्या तोंडाला पाणी सुटले. 5 वर्षानंतर ती सासरी नांदायला आली होती. 5 वर्षे सुपडूसोबत शरीर सुखाची लयलूट केल्यानंतर तिला पती गणेशमध्ये रस नव्हता. पण गणेशचा काटा काढायचा तर त्याचाच पैसा उपयोगी पडणार हे तिने हेरले. तिने पती गणेशवर जाळे टाकले. त्याच्याशी गोड बोलत तिने सारे काही मिटल्याचा आव आणला. नवविवाहिताप्रमाणे ती पतीसोबत रात्र रंगवू लागली. तसा तोही खुश झाला. हे एक कारस्थान आहे हे त्याच्या लक्षातच आले नाही. तिने त्याच्याशी गोड बोलून व प्रेमाचे नाटक करत 2 लाख रुपये मागितले. या पैशातून मी ब्युटी पार्लरचा व्यवसाय सुरू करते, आपण एकत्रच राहू असे तिने सांगितले. स्वतःचे ब्युटी पार्लर सुरू करून ती स्वतःच्या पायावर उभी राहील, संसाराला हातभार लागेल आणि मुख्य म्हणजे ती आपल्यासोबत नांदेल या विचाराने गणेशने तिला 2 लाख रुपये दिले. त्याला अंदाजच नव्हता की हे 2 लाख रुपये त्याला ठार मारण्यासाठी ती वापरणार होती. ती प्रियकर सुपडू याच्या संपर्कात होती. तो तिच्यासाठी वेडापिसा झाला होता. तिच्या विरहाने व्याकुळ झाला होता. कधी एकदा तिचा उपभोग घेतो असे त्याला झाले होते. मात्र त्यामध्ये तिचा पती गणेशचा अडसर होता. हा अडसर दूर करण्यासाठी तो काहीही करण्यास तयार होता. तर रुपाली ही पतीचा बळी देऊन प्रियकराच्या मिठीत शिरण्यासाठी काहीही करण्यास तयार होती. तिने आता 2 लाख रुपयाची व्यवस्था केली. त्यातून मारेकऱ्यांना सुपारी देऊन गणेशचा काटा काढायचा आणि त्यानंतर आपण सुखाने संसार करू असे रुपाली आणि सुपडू या दोघांनी ठरवले. तिने सांगितल्याप्रमाणेच त्याने हत्येचा कट रचला. यासाठी त्याने जळगाव येथील आपले सहकारी मित्रकटात सामील करून घेतले. सुपडूचा मित्र अमोल चौधरी हा आपल्या मित्रासमोर जळगाववरून औरंगाबाद शहरात आला होता. तिथे आल्यानंतर त्याने सुपडूसोबत चर्चा केली.
शनिवार दिनांक 4 मे रोजी ठरल्याप्रमाणे अमोल चौधरी, अजय हिवाळे, अनिकेत चौथे आणि सुपडू गायकवाड यांनी गणेशचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. हा प्लॅन फत्ते करण्यासाठी अमोलने आपल्या मित्रासोबत गणेशची ओळख करून दिली. त्यातून त्यांची चांगली मैत्रीही झाली होती. सगळे दारू पिणारे असल्याने गणेशने त्यांच्यावर विश्वास ठेवला असल्यामुळे दिनांक 4 मे रोजी दारू पिण्यास जायचे म्हणताच गणेश तयार झाला. त्यानंतर त्या चौघांसह गणेश दारू पिण्यासाठी गेला. क्रीडा संकुलाच्या ग्राउंड परिसरात दारू पिण्यासाठी बसले. काही वेळातच दारूचा अंमल झाला. गणेश दारूच्या नशेत झिंगू लागल्याची संधी साधत मारेकऱ्यांनी त्याच्यावर हल्ला केला. धारदार शस्त्रांनी त्याच्यावर वार केल्याने तो घाबरला. जीव वाचवण्यासाठी तो पळू लागला. पण 4 मारेकरी होते. त्यांनी त्याचा पाठलाग करून त्याचा निर्घृण खून केला. तो ठार झाल्याची खात्री पटताच मारेकऱ्यांनी तिथून पळ काढला. क्रीडा संकुल मैदानालगत पडलेला मृतदेह पाहून कुणीतरी पोलीस ठाण्याला माहिती दिली. त्यावरून सिडको पोलीस आणि गुन्हे शाखेने तात्काळ घटनास्थळावर भेट दिली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तरुण ठार झाल्याचे दिसून आले. त्याचा खून झाला होता हे स्पष्टच होते, पण तो कोण होता याचा काही पत्ता लागत नव्हता. सुरुवातीला रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या गणेशची ओळख पटत नव्हती. त्यामुळे पोलीस पथकाने तपास वेगाने सुरू केला. यातूनच नवजीवन कॉलनीमध्ये राहणाऱ्या 40 वर्षीय गणेश जरोके याचा हा मृतदेह असल्याचे उघडकीस झाले. त्यानंतर पोलीस निरीक्षक संदीप गुरपते, निरीक्षक अतुल जेरमे, सहाय्यक पोलीस निरीक्षक काशीनाथ महाडोळे या तपास पथकाने तपासाला गती दिली. अधिक माहिती घेतली असता गणेशच्या पत्नीचे एकाशी अनैतिक संबंध असल्याचे उघड झाले. संशयातून पोलिसांनी रुपालीला ताब्यात घेतले व सारा घटनाक्रम उघडकीस झाला. अनैतिक संबंधामध्ये अडसर ठरत असल्याने पत्नी रुपाली दराके हिने आपला प्रियकर सुप्रू गायकवाडच्या साथीने 2 लाखाची सुपारी देऊन नवरा गणेशची हत्या घडवून आणली हे या तपासात उघड झाले. या प्रकरणी रुपालीसह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.